राळेगाव यवतमाळ मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातील जे आता उमेदवार आहेत अशोक उईके, भाजपचे जे आमदार होते, तर त्यांचा एक व्हिडिओ आम्ही टाकलेलाच आहे यापूर्वी आमच्या मतदारसंघामध्ये. आणि त्यांच्या विरोधामध्ये प्राध्यापक वसंत पुरके काँग्रेसचे यांच्या संदर्भामध्ये पण विधानं केलेलीच आहेत. तर आता यावेळेस नेमकं काय होणार ही महत्त्वाची लढत कशा पद्धतीने ही लोक लढणार आहेत ते महत्त्वाचं बघावं लागेल. कारण 2019मध्ये हे दोघंच प्रतिस्पर्धी एकमेकाच्या विरोधात होते. आता 2019ला डॉक्टर अशोक उईके हे भाजपचे विजयी झाले, यांना मिळाले 90,823 इतकी मतं. आणि हे प्राध्यापक वसंत पुरके हे काँग्रेसचे होते आणि त्यांना मिळाले 80,945 मतं. म्हणजे एक 8-9 हजार मतांनी हे अशोक उईके हे निवडून आलेले आहेत या राळेगाव यवतमाळ मतदारसंघातून. आता येथे हा काँग्रेसचा किल्ला आहे तसं पाहिलं तर, आणि यामध्ये हे जे वसंत पुरके आहेत, हे सर सर म्हणतात त्यांना, तर हे हॅट्रिक साधण्यासाठी यांची लढाई सुरू आहे. प्राचार्य म्हणतात त्यांना, पण सर म्हणतात साधारण. तर त्यासाठी हा राळेगाव जो विधानसभा मतदारसंघ आहे हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघात उमेदवारासह पदाधिकारी, कार्यकर्ते हे खूप वेगाने प्रचार करत आहेत, गावगाव जाऊन हिंडत आहेत. आपापल्या मतदारसंघामध्ये सर्व नागरिकांशी, सगळ्या लोकांशी घरोघर जाऊन प्रचार करत आहेत. तर आता यावेळेस भाजप म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुती या उमेदवारामध्ये थेटच लढत आहे 2019सारखी. आता 2019ला त्याच्यापूर्वी वसंत पुरके यांनी सलग 4 वेळा या मतदारसंघामध्ये ते निवडून आले होते मागच्या, आणि मागच्या 2 निवडणुकामध्ये भाजपचे जे प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी विजय मिळवला आणि या निवडणुकीत ते पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत आणि हे आमने सामने यावेळेस आलेले आहेत. तर यावेळेस मात्र महाविकास आघाडीच्या उमेदवारासमोर काँग्रेसच्या बंडखोरांचं आव्हान आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या एक उमेदवारापुढं म्हणजेच वसंत पुरके यांच्यापुढं काँग्रेसमधील बंडखोरांचं मोठं आव्हान आहे, कारण किरण कुमरे आणि अशोक मेसराम यांनी एक काँग्रेसतर्फे उमेदवारी मागितली होती, परंतु माजी मंत्री जे होते वसंत पुरके यांना पुन्हा संधी देण्यात आली. त्यामुळं हे नाराज झाले कुमरे आणि मेसराम यांनी, अशोक मेसराम आणि किरण कुमरे यांनी आपली उमेदवारी काय मागं घेतलेली नाही वरिष्ठ लोकांनी सांगूनसुद्धा, आणि ते बंडखोर करून प्रत्येक निवडणुकीमध्ये आहेत. त्यामुळं ह्या वसंत पुरके यांचं मतविभाजन होण्याची शक्यता फार मोठी आहे आणि मग याचा फायदा डॉक्टर अशोक उईके यांनाही होऊ शकतो. तर या मतदारसंघामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ह्या उईकेनी, अशोक उईके यांनी काय काम केलं, कारण मतदारसंघामध्ये 5 वर्षामध्ये तालुक्यात असलेले एकही MIDCचा उद्योग नाही आहे आणि बेरोजगार लोकांची संख्या वाढलेली आहे आणि बेरोजगार लोकांना कामासाठी बाहेर ठिकाणी धाव घ्यावं लागते आणि शेतीपूरक असे उद्योगधंदे जे असतात, प्रक्रिया उद्योग, ते राळेगाव मतदारसंघात नाही आहे. म्हणजे डॉक्टर अशोक उईके यांनी काय काम केलं हे महत्त्वाचं असतं. त्यानंतर विधानसभा मतदारसंघाचं मुख्यालय असल्या राळेगाव शहरात पाण्याचा प्रश्न मोठा आहे. 8 दिवसाआड आणि गढूळ पाण्याचा पुरवठा शहरात येतो. मग एखादी जलजीवन योजना ही आमदाराला आणता आली नाही का, असाही लोक प्रश्न करत असतात आणि राळेगावमधून निवडून जातात, परंतु एक लोकांकडे काही लक्ष देत नाहीत, हा एक भाग त्यामध्ये आहे. तिसरा म्हणजे एक देवळा प्रकल्पासाठी त्यांनी जमिनी संपादित केलेल्या आहेत, पण त्याचा वाढीव मोबदला मागील 5 ते 6 वर्षापासून मिळाला नाही आणि कालव्यासाठी देखील घेतलेल्या जमिनीचा काही शेतकऱ्यांना मोबदलाच दिला नाही. तेव्हा हे बेंबळा प्रकल्प जो आहे तो एक वादामधला प्रकल्प आहे आणि त्याच्यामध्ये देखील काही वेगळा प्रकार झाले का काय काही ते समजत नाही, कारण लोकांना जमिनीचा मोबदलाच दिला नाही म्हटल्यानंतर आमदारांचं ते काम होतं का त्यांनी ते बघायला पाहिजे होतं. त्यानंतर देवघरी येथील सुतगरींचं प्रकरण न्यायालयात गेलेलं आहे, त्यामुळं अनेकांना रोजगार मिळाला नाही आणि याला जबाबदार कोण आहे हा मुद्दा निवडणूक आणला जातो. पण मतदारसंघामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय आहेत की पहिली एक महत्त्वाचा मुद्दा आहे रस्त्याचा प्रश्न, त्यानंतर पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, माय भगिनींना जे डोक्यावर पाणी आणावं लागतं तर त्यासाठी देखील हे प्रयत्न करत असतात आणि आमदारांनी ती योजना राबवली पाहिजे.
त्यानंतर जलसिंचनाचा प्रश्न आहे, तो एक राबवला पाहिजे. त्यानंतर चांगले रस्ते गावाखेड्यापर्यंत पोचवणे हे आमदाराचं काम आहे. त्यासाठी सरकारकडून निधी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणला पाहिजे. सरकार निधी एका विशिष्ट प्रमाणात प्रत्येकाला देतोच, प्रत्येक आमदाराला, पण अधिक काही प्रस्ताव सादर करून नवीन निधी निर्माण करणे आणि चांगले रस्ते करणे आणि टक्केवारी ह्या दलालांना किंवा ठेकेदाराला न देणे, असे कामं जर केले तर त्या उमेदवाराला लोक परत निवडून देतात. पण येथे काय झालेलं आहे ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी ह्या काँग्रेसने एक वाईट सवय लावलेली आहे की प्रत्येक वेळेस तेच तेच उमेदवार, प्रत्येक वेळेस तेच तेच उमेदवार, त्यांनाच 5 वर्षामध्ये असा एकही नेता किंवा माणूस तयार होऊ द्यायचा नाही मतदारसंघामध्ये, असं त्यांचं एक धोरण आहे की काय काय समजत नाही या काँग्रेसवाल्यांचं. आणि परत एकच घराणं, त्याचा मुलगा, त्याची बायको, त्याची पुतणी, त्याचा बाप, त्याचा भाऊ, त्याची वहिनी, अशा पद्धतीने हे उमेदवारी घराघराण्यामध्येच वाटतात. आणि ह्या काँग्रेसने हे सगळं तसं केलेलं आहे. आणि त्यामुळं आता हे जे घराणे झाले प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येकाने आपापला तालुका केला आणि हे घराणे एवढे जबर झालेले आहेत की आता ते लोकांना दमही देऊ शकतात, कारण आर्थिकदृष्ट्या ते सक्षम आहेत आणि अनेक लोकांना त्यांनी लाचारही बनवलेले आहे. म्हणजे कार्यकर्ते परत त्यांच्या पुढं काही करू शकत नाही, असाही प्रकार झालेला आहे. आता तर मध्यंतरीच आता एक मतदारसंघामध्ये एक कार्यकर्ता तिकडे गेला तर दुसऱ्या कार्यकर्त्यांनी आणि त्या उमेदवाराच्या बापानेच त्याला दम दिला, काय तुला आमच्या इथे राहायचं का नाही, बघायचं का नाही, म्हणजे असा एक प्रकार घडलेला आहे. आणि तो पण एक म्हणजे लोकांना विस्मय करण्यास लावण्यात आलेला आहे, कारण हे लोक आपल्या पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावर वाटेल ते काही करू शकतात असा त्यांचा समज झालेला आहे. तेव्हा आता यावेळेस या मतदारसंघामध्ये आपल्या राळेगावमध्ये काय होणार हे महत्त्वाची गोष्ट आहे, कारण येथे ही कायमचीच परंपरा आहे, याच्या विरुद्ध हे आणि याच्या विरुद्ध हे. तर तिसरा उमेदवार यावेळेस जर निवडून दिला तर त्याला काही व्हॅल्यू राहील, अन्यथा पहिले पाडे 55 आणि विकासाच्या नावाने 0 असाच भाग या मतदारसंघामध्ये होऊ शकतो. आणि जो आपला मार्क ट्वेन त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की भाकरी जर फिरवली तरच बरं असतं, आणि तसं नसलं तर एक वेगळा प्रकार होतो की राजकारण्यांना सतत बदललंच पाहिजे. राजकारणी जर बदलले तर ते व्यवस्थित मार्गी लागतात, असा एक त्या मार्क ट्वेनचा एक भाग आहे त्यामध्ये. तर आमचं ATM new world channel जे आहे ते एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लोकशाहीच्या मार्गाने जे प्रयत्न केले जातात त्या संदर्भामध्ये आम्ही थोडं लोकप्रबोधन, मतदार प्रबोधन करत असतो. तर आमच्या या चॅनलला एक तुम्ही कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि त्यानंतर जास्तीत जास्त आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.